हाय फ्रेंड्स, मी अन्नपूर्णी या माझ्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, माझ्या हातात पालक पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल की मी आज तुम्हाला पालकाचीच कोणती तरी रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर हो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला पालकाचे रोल्स बनवून दाखवणार आहे. यांना तुम्ही palakachi vadiही म्हणू शकता. हे खूप सोपे आहेत बनवायला, खूप कमी साहित्यामध्ये बनतात आणि तुम्ही यांना फ्रीजमध्ये ठेवून दोन तीन दिवस आरामशीर खाऊ शकता. फ्रेंड्स, रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली जो तुम्हाला सबस्क्राईबचा बटन दिसत आहे त्याला प्रेस करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पालकाचे रोल बनवण्यासाठी मी इथे एक पालक घेतलेला आहे. त्यानंतर मिरची, लसूण, एक चम्मच ओवा आणि दीड चमचा जिरा कुटून घेतलेला आहे. त्यानंतर घेतले बेसन, एक वाटी बेसन, तेल, पाव वाटी तांदळाचं पीठ, दोन चम्मच तेल. मसाल्यांमध्ये मी घेतलंय दीड चम्मच लाल तिखट, त्यानंतर पाव चम्मच हळद आणि चवीपुरतं मीठ. आता मी इथे एक बाउल घेतलाय, त्यामध्ये मी बेसन घालणार आहे, तांदळाचं पीठ घालणार आहे. त्यानंतर मी यामध्ये सगळे मसाले घालणार आहे आणि मीठसुद्धा घालणार आहे. आता मी यामध्ये टाकत आहे तीळ, दोन चम्मच तेल आणि मगाशी जो आपण कुटून घेतला होता मिरची, लसणाचा आणि ओवा आणि जिऱ्याचा ठेचा तो सुद्धा घालणार आहे आणि सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहे. फ्रेंड्स, मी सगळं साहित्य चांगल्या प्रकारे मिक्स केलेलं आहे आणि आता यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालणार आहे आणि एक जाड पीठ बनवून घेणार आहे. आपल्याला जाडच पीठ बनवायचं आहे, पातळ पीठ नाही बनवायचा. जर तुम्ही पीठ पातळ केलात ना तर तो पीठ तुमच्या रोलमधून बाहेर निघेल, म्हणून जाड पीठ तयार करायचा. बघा अशा प्रकारे. आता हा पीठ आपण पालकाच्या पानांना लावून पालकाचे रोल्स बनवून घेणार आहोत. तर मी आता इथे पालकाचा एक पान घेतलेला आहे आणि त्याला हे पीठ लावणार आहे. आता मी यावर दुसरा पान ठेवेन आणि त्यालाही पीठ लावून घेईन. आता मी यावर तिसरा पान ठेवेन आणि त्यालाही पीठ लावून घेईन. फ्रेंड, शक्यतो तुम्ही पालकाचे रोल बनवायला जाड पानांचाच पालक घ्या, म्हणजे तुम्ही जेव्हा रोल कराल ना तेव्हा तुमचे जे रोल आहेत ते तुटणार नाहीत. तर फ्रेंड्स, आता मी ते रोल करणार आहे आणि रोल करण्यासाठी मी जो डेख्याकडचा भाग आहे तो पहिल्यांदा आतमध्ये घातलेला आहे. रोल करताना तुम्ही मध्ये मध्ये असा पीठ लावा आणि रोल करा.
रोल व्यवस्थित चिकटण्यासाठी वरून तुम्ही असा प्रकारे अशा प्रकारे पीठ लावा आणि तुमचा रोल अशा प्रकारे तयार करून घ्या. आता तुम्हाला मी दुसरा एक रोल बनवून दाखवते. मी इथे एक पान घेतलंय, त्याला पीठ लावून घेतलंय. आता यावर मी दुसरा पान ठेवेन आणि त्यालाही पीठ लावून घेईन. आता याच्यावर मी तिसरा पान ठेवेन आणि त्यालाही पीठ लावून घेईन. डेख्याकडचा भाग आतमध्ये घालून मी ह्याला रोल करून घेईन. मध्ये मध्ये पीठ लावेन आणि अशा प्रकारे मी वरून पीठ लावून एक छानसा रोल बनवून घेईन. फ्रेंड्स, आता या पालकाच्या रोलना आपल्याला वाफून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे एक स्टीमरचा भांडा घेतलेला आहे आणि या स्टीमरमध्ये मी आता पंधरा मिनिटं पालकाचे rolls वाफून घेणार आहे. फ्रेंड्स, पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि आपले जे रोल आहेत पालकाचे ते तयार झालेले आहेत, स्टीम झालेले आहेत. आता आपण यांना पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. पालकाचे रोल मी आता थंड करून घेतलेले आहेत आणि आता या रोल्सना मी शॅलो फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी मी एक तवा घेतला आणि त्यावर तेल घातलंय. तेल गरम झाल्यावर मी यामध्ये रोल घालणार आहे. अशा प्रकारे मी तव्यामध्ये पालकाचे रोल घातलेले आहेत आणि आता यांना मी शॅलो फ्राय करून घेणार आहे. खालच्या बाजूने पालकाचे रोल हे गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर आता मी त्यांना पालटून घेणार आहे आणि आता यांना दुसऱ्या बाजूने गोल्डन ब्राऊन होण्यासाठी ठेवणार आहे. फ्रेंड्स, आपले पालकाचे रोल तयार झालेले आहेत. पहा किती मस्त क्रिस्पी झालेले आहेत आणि त्यांना किती छान रंग आलेला आहे. तर चला आता आपल्या या पालकांच्या रोलना आपण सर्व करूया. फ्रेंड्स, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत माझा हा व्हिडिओ शेअर करा आणि प्लीज प्लीज जाताना माझ्या व्हिडिओला लाईक करा. Thank you.